काल टी ट्वेंटी मध्ये खेळण्याची जी स्टाईल आहे ती शुभमन गिलनं बदललेली आहे, परंतु टेन्शन आलेलं आहे ऋतुराज गायकवाडला. होय, असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण मागील काही दिवसापासून ऋतुराज गायकवाडचं सिलेक्शन न होता शुभमन गिलचं जेव्हा सिलेक्शन केलं होतं तेव्हा अनेक जणांना असं वाटत होतं की ही पार्शालिटी आहे, कुठेतरी ऋतुराज गायकवाडला डावललं जातंय, चांगला परफॉर्मन्स करून बी त्याला बाहेर का ठेवलं जातंय, असे प्रश्न अनेक जणांनी उपस्थित केलेले होते. म्हणजेच ओव्हरऑल सगळ्यांचा म्हणण्याचा अर्थ होता की शुभमन गिलपेक्षा चांगला प्लेअर ऋतुराज गायकवाडच आहे, परंतु काल ज्या प्रकारे शुभमन गिलनं पारी खेळलेली आहे त्यावरून आता कुठेतरी जे सिलेक्शन कमिटी आहे त्यांचंच बरोबर आहे असं वाटत आहे. म्हणजे शुभमन गिलला सिलेक्ट करण्याचा निर्णय त्यांचा योग्यच होता असं वाटत आहे. आता एका इनिंगवरून आपण डिसाईड नाही करू शकत, परंतु काल शुभमन गिलनं स्टाईल पूर्णपणे चेंज केलेली आहे. नाहीतर तुम्ही आतापर्यंत रेकॉर्ड बघा किंवा रिसेंटमध्ये झालेला झिम्बाब्वेचा दौरा बघा, शुभमन गिलचं स्ट्राईक रेट होतं एकशे तीस ते चाळीसच्या रेंजमध्ये आणि शुभमन गिल रन काढत नव्हता असं नव्हतं, पण टी ट्वेंटी मध्ये तुम्हाला पण माहित आहे की स्ट्राईक रेट खूप इम्पॉर्टंट असतं आणि स्ट्राईक रेटमुळंच शुभमन गिल हा टी ट्वेंटी प्लेअर नाही असं मानत होते. वन डे साठी तो परफेक्ट आहे असं सगळ्यांचंच मत आहे, परंतु टी ट्वेंटी मध्ये तो परफेक्ट नाही. मग हीच गोष्ट कुठेतरी शुभमन गिलला पण कळलेली आहे आणि याच कारणामुळे काल त्यानं ज्या प्रकारे बॅटिंग केलेली आहे, जसं काही त्याला कळलेलं आहे की बाबा जर आपल्याला टीममध्ये राहायचं आहे तर आपल्याला हे करणं आहे की आपला स्ट्राईक रेट वाढवणं आहे तरच आपण टी ट्वेंटी मध्ये टिकू शकतो. आता तर आपल्याला व्हाईस कॅप्टन पण बनवलेलं आहे आणि व्हाईस कॅप्टन बनवल्यामुळे कुठेतरी त्याला कॉन्फिडन्स आला, आपलं टीममध्ये स्थान पक्का आहे, स्टेबल आहोत आपण, असा कुठेतरी त्याचा माइंडसेट बनला आणि मग स्वतःला बाकीच्या जे नॉईस असतो ते त्याच्याकडे लक्ष न देता त्यानं काल खेळाकडे परफॉर्मन्स दिलं आणि स्ट्राईक रेट वाढवण्यावर फोकस केलं आणि काल फक्त सोळा बॉलमध्ये चौतीस रन काढल्या, जवळपास दोनशे बाराच्या स्ट्राईक रेटनं. अशा जर स्ट्राईक रेटनं तो तीस चाळीस जरी रन प्रत्येक मॅच मध्ये बनवायला लागला तरी त्याला टी ट्वेंटीचा सर्वोत्कृष्ट बॅट्समॅन मानलं जाऊ शकतं. कारण टी ट्वेंटी मध्ये रोलच तेवढा आहे की कमीत कमी तुम्ही मिनिमम वन फिफ्टी प्लसच्या स्ट्राईक रेटनं या तीस चाळीस रन काढा, तुमचा विकेट गेला तरी चालतो. असे जे बॅट्समॅन खेळतात टी ट्वेंटी मध्ये त्यांचंच नाव झालेलं आहे आणि त्यांचंच नाव होत असतं. परंतु जेव्हा ऋतुराज गायकवाड सोबत कंपॅरिझन यायचं, कारण तेच दोघं एकमेकाचे कॉम्पिटिटर आहेत, यशस्वी जयस्वालची जागा जवळपास टीममध्ये पक्कीच आहे, परंतु या दोघांमध्ये कॉम्पिटिशन चालत होतं आणि याच कारणामुळे शुभमन गिलच्या ऐवजी ऋतुराज गायकवाडला घ्यायला पाहिजे, कारण त्याचं स्ट्राईक रेट चांगलं होतं असं वाटत होतं. आता याचंच उत्तर शुभमन गिलनं बदललेल्या स्टाईलमधून दिलेलं आहे. आता एक मॅच वरून आपण सगळं काही डिसाईड नाही करू शकत, परंतु कालची इनिंग बघून ऋतुराज गायकवाडला नक्कीच टेन्शन आलेलं असणार. असं जरी सगळं असलं तरी कन्सिस्टंटली शुभमन गिल परफॉर्मन्स करतो का नाही याकडे सगळ्यांचं लक्ष लागणार आहे. आणि विशेष म्हणजे ऋतुराज गायकवाड आता पण एक पाऊल का होईना शुभमन गिलच्या पुढेच आहे, ऍटलिस्ट टी ट्वेंटी मध्ये तरी, कारण ऋतुराज गायकवाडचा परफॉर्मन्स कन्सिस्टंट आहे. जास्त दिवस पण वाट बघायची गरज नाही, आजच दुसरा टी ट्वेंटी आहे, आज शुभमन गिल कसा खेळतो हेच बघूया.